नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण आरशातील प्रतिमा या घटकावर आधारित प्रश्न कसे सोडवायचे ते समजून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत गटात न बसणारे पद ओळखा, विशिष्ट प्रकारचा क्रम ओळखा अशा प्रकारे दोन घटक आपण समजून घेतलेत. आकृत्यांवर आधारित जवळपास दहा प्रकारचे प्रश्न हे विचारले जातात, म्हणून माझ्या दृष्टिकोनातून हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून आपण ह्या टॉपिकवर प्रश्न घेऊन आलो आहे. एक सिरीजच आपण या ठिकाणी आणली आहे, नक्कीच तुमचा फायदा होईल असं मला वाटते. तुमचा वेळ जास्त न घेता आपण लगेच या टॉपिकला सुरुवात करू. आज आपण आरशातील प्रतिमा या घटकावर काही प्रश्न समजून घेऊ. त्याआधी एक प्रश्न मी तुम्हाला समजून देतो. समजा आपल्याला अशा प्रकारे आरसा दिलेला असतो असा, आणि ह्या इथं ही आपल्याला आकृती दिली असते, तर ही आकृती आरशात कशी दिसेल अशा प्रकारे आपल्याला विचारलेलं असतं. तर बघा, आपल्याला माहिती आहे आपण आरशात बघितले असता आपला उजवा हात हा डावा दिसतो आणि डावा हात हा उजवा दिसतो, त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही आपल्याला उलटी दिसत असते आणि आपल्या समोरचा जो काय भाग आहे तो समोरचा भाग आधी दिसतो आणि नंतर मग पाठीमागचा भाग दिसतो. त्यामुळे हा आरसा आहे, ही जी काही बाजू दिसते ही पुढची बाजू आहे आणि ही इकडची बाजू आहे ती आरशाच्या पाठीमागची बाजू आहे. त्यामुळे आरशाच्या पाठीमागे किंवा आरशामध्ये बघत असताना जी जवळची वस्तू आहे, तो जवळचा भाग आहे तो आधी दिसेल. म्हणजे हा जो काही भाग आहे तो एवढ्या डिस्टन्सवर या ठिकाणी दिसेल. त्याच्यानंतर हा जो काही भाग आहे एवढ्या डिस्टन्सवर तो हा भाग दिसेल आणि हा जो काही भाग दिसतो याचा डिस्टन्स जास्त आहे म्हणजे तो या ठिकाणी दिसेल. म्हणजेच ही आकृती अशा प्रकारे अशी या ठिकाणी दिसेल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी आधीची बाजू असते ती आधी दिसते आणि नंतरची बाजू असते ती अशा प्रकारे नंतर दिसते. मध्ये असेल तर ती या ठिकाणी मध्ये येईल. तर अशा प्रकारे आपण ह्या प्रश्नाचं उत्तर सोडवताना लक्षात ठेवायचे.
बघा, आता आपण पहिला प्रश्न लगेच सॉल्व करू. आता ही जी आकृती आहे, आता हा आरसा आहे, तर ह्या आरशाच्या मध्ये हा एन जवळ दिसतो, म्हणजे आकृतीमध्ये काय आला पाहिजे, एन जवळ आला पाहिजे. म्हणजे ह्या इथं एन जवळ आहेत, इथं एन जवळ आहेत, इथेही आहेत आणि इथं पाठीमागे, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर हे येणार नाही. त्याच्यानंतर हा जो काही एन आहे तो उलटा दिसेल, हे इथं सरळ दिसतोय, त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. आणि हा जो एम आहे हा एम असाच दिसेल, तो असा उलटा दिसणार नाही, त्यामुळे एमचा डब्ल्यू होणार नाही, त्यामुळे हे प्रश्न हा ऑप्शनसुद्धा येणार नाही. त्यामुळे राहिला एकच प्रश्न, एकच ऑप्शन, पर्याय क्रमांक तीन. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न घ्या. आता इथं ह्या आरशाच्या जवळ कोणता भाग आहे तर ई आहे, त्यामुळे जवळ काय येईल ई, त्यामुळे इथं जवळ आला डी, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक येणार नाही. त्याच्यानंतर हा जो ई आहे तो जसाच्या तसा दिसणार नाही, तर तो उलटा दिसेल आणि इथं तो जसाच्या तसा दिसतोय, त्यामुळे हे ऑप्शनसुद्धा येणार नाही. आता ई आणि डी हे जे काही दोन घटक आहेत ते ह्या दोन्ही ठिकाणी सेम दिसत आहेत, त्यामुळे त्याच्यावरनं आपण काय ह्या प्रश्नाचं उत्तर काढू शकणार नाही. त्यामुळे दुसरा घटक बघायचा. आता हा जो घटक दिसतोय हाफ सर्कल, हा हा आरशामध्ये बघितला असता तो इकडची बाजू इथं येईल आणि ही जी बाजू आहे ती इकडे येईल अशाप्रमाणे. त्यामुळे ही जी काही आकृती आहे ती अशी वर जाणार नाहीत, त्यामुळे इथं काय झालं आहे, ही जी आकृती आहे ती खाली वर झाली, त्यामुळे हे ऑप्शनसुद्धा येणार नाही. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आता. खालील पर्यायातील आकृत्यांच्या डाव्या बाजूस आरसा धरल्यास कोणती आकृती आरशात जशीच्या तशी दिसेल? डाव्या बाजूला आरसा धरायचा आहे. डाव्या बाजूला म्हणजेच कुठे ठेवायचं आहे, ह्या बाजूला डाव्या बाजूला आरसा ठेवायचा आणि मग ती आकृती जशीच्या तशी दिसेल. तर इथं वाय आणि हा जो वाय आहे हा तसाच दिसेल, ओ आणि हा ओ सुद्धा तसाच दिसेल, आय आणि आय सुद्धा तसाच दिसेल. पण आरशामध्ये बघितलं असता हा जो काही एन आहे हा एन जो आहे हा मात्र वेगळा दिसेल आपल्याला, तो उलटा होईल अशा प्रकारे, तो असा एन झालेला असेल, त्यामुळे ही आकृतीसुद्धा येणार नाहीत.
हा जो एस आहे हा असा आहे, तो आकृतीमध्ये गेला तर तो असा होईल, त्यामुळे हे सुद्धा येणार नाही. झेड असा आहे तर त्याच्याऐवजी ते वेगळं होईल, अशा प्रकारे झेड दिसेल. त्यामुळे पर्याय क्रमांक एक आहे तो आरशामध्ये बघितला असता तो तसाच दिसेल. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक चार बघा. हा आरसा इथं आहे, हा जो काही रंगवलेला भाग आहे तो ह्या इथं येईल, तो नंतर येणार आहे, तो नंतर येणार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणार नाहीत. हा जो रंगवलेला भाग आहे हा वरती आहे, त्यामुळे तो वरतीच येणार, मधोमध येणार नाहीत, मधोमध येणार नाहीत, त्यामुळे हे दोन्ही पर्याय कॅन्सल झालेत. शेवटी राहिला एकच पर्याय, पर्याय क्रमांक चार. तर कधीकधी आपल्याला या आकृतीमध्ये असणारे एक एक छोटे छोटे घटक बघितले तर त्या छोट्या छोट्या घटकांवर सुद्धा आपण या प्रश्नाची उत्तरं काढू शकतो. त्याच्यानंतर हा प्रश्न बघा. प्रश्न प्रश्नाकृती आरशातील प्रतिमा कशी दिसेल, तर हा जो काही घटक आहे तो आपल्याला बघायला लागेल. प्रत्येक घटक कसा दिसतोय तो बघायचा आरशामध्ये. तर हा ई आहे तो उलटा होईल. आता हा ई आहे, इथं आरसा समजायचा. हा प्रश्नामध्ये आरसा दिला नसेल तर तो आरसा तर आपण इथं बघायचं. तर हा ई आहे तो इकडे येईल, डी आहे तो तिकडे जाईल, ई उलटा होईल, ई उलटा आहे, इथं उलटा आहे, इथं खाली आला, त्यामुळे हे पर्याय येणार नाहीत. त्याच्यानंतर <clears throat> हा जो व्ही आहे तो आधी इकडे येईल, ए आहे बरोबर आहे. त्याच्यानंतर हा जो पी आहे तो इकडे येईल, हा जो आर आहे तो इकडे येईल. लक्षात ठेवा व्यवस्थित. इथं आधी पी येईल नंतर आर येईल. बघा अशा आकृती कुठे दिसते तर पर्याय क्रमांक तीन ह्याच्यामध्ये दिसते. बघा बघा इथं ह्या इथे सुद्धा हे दोन्ही घटक सेम आहेत, हा घटक सेम आहे, हा पण सेम आहे, पण हा जो काही डी दिसतोय हा डी जसाच्या तसा आहे. आता आपल्याला वाटू शकतं की हे दोन घटक से बदलले, ए बदलला, ई बदलला, म्हणजे पर्याय क्रमांक एक का, तर नाही, तर हा जो काही डी दिसतोय तो डी जसाच्या तसा दिसतोय. त्यामुळे असे छोटे छोटे एक एक घटक बघायचे आणि मग प्रश्नाचं उत्तर सॉल्व करायचं. लगेच आपल्याला कळलं, एक दोन एलिमेंट बघितले की लगेच आपण त्या ठिकाणी बघायचं नाहीत. अशा वेळेस सगळे एलिमेंट बघणं गरजेचं आहे.
नेक्स्ट क्वेश्चन एकदम सोपा आहे. हा इथं आरसा आहे, आधी चार येईल, त्याच्यानंतर सहा येईल, आधी चार येईल, त्याच्यानंतर सहा येईल आणि त्याच्यानंतर सात येईल. आता इथं सात आला आहे त्यामुळे हे पर्याय येणार नाहीत. त्याच्यानंतर हा जो सात आहे तो उलटा दिसेल, तो असा दिसेल, असा दिसेल सात या ठिकाणी उलटा, त्यामुळे इथं सात जसाच्या तसा आहेत त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. सहा इथं जसाच्या तसा दिसतोय त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. आता तीन प्रश्न, तीन ऑप्शन जर एलिमिनेट झाले तर राहिला एकच पर्याय आणि तेच ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. आता प्रश्न क्रमांक <clears throat> सात बघा. आधी ह्या आर आहेत त्यामुळे जवळ आर येईल आणि त्याच्यानंतर एस येईल. तर डायरेक्टली आपल्याला दिसलं इथे या ठिकाणी प्रश्न क्रमांक सातचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता बघा या ठिकाणी हा जो आर दिसतोय तो आर जसेच्या तसा दिसतोय त्यामुळे हे ऑप्शन येणार नाहीत. त्याच्यानंतर हे इथं एस आहे तो जसेच्या तसा दिसतोय त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. आधी आर यायला पाहिजेत, इथं एस आला आहे त्यामुळे हे सुद्धा येणार नाही, त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक आठमध्ये बघा, आधी सी आहेत, इथं जवळ सी येईल त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणार नाहीत. त्याच्यानंतर हा जो यू आहे तो असा वर होणार नाही, तो तसाच असाच होईल, त्यामुळे इथं काय झालं आहे तो उलटा झाला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक <coughs> तीन सुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर आधी पाच येईल आणि त्याच्यानंतर पी येईल. आता इथं हा जो सी दिसतोय तो सी जवळ आला पाहिजेत, पण इथं तो जसाच्या तसा आला आहे त्यामुळे पर्याय क्रमांक चार सुद्धा येणार नाहीत. तीन पर्याय जर येणार नसतील तर शंभर टक्के राहिलेला पर्याय जो काय असेल पर्याय क्रमांक दोन हे त्याचं शंभर टक्के उत्तर असेल. तर मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा अशा प्रकारे जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा, कारण अत्यंत महत्त्वाचे हे टॉपिक आहेत. दरवर्षी परीक्षेला ह्या प्रश्नावर आधारित, ह्या टॉपिकवर आधारित प्रश्न हे विचारलेले असतातच. आता इथं आधी काय आला पाहिजे, बी आला पाहिजे आणि त्याच्यानंतर एन आला पाहिजेत आणि तो उलटा झाला पाहिजेत. आता हे इथं एन जो आहे तो जसाच्या तसा दिसतोय त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणार नाहीत. आधी बी आला पाहिजे, इथं एन आला आहे त्यामुळे पर्याय क्रमांक तीन येणार नाहीत. आधी बी आला पाहिजे पण हा जसाच्या तसा आला आहे त्यामुळे पर्याय क्रमांक चार येणार नाहीत. आता राहिला पर्याय एक, पर्याय क्रमांक दोन हेच या प्रश्नाचं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक दहा बघा. आता या ठिकाणी हा जो काय टोक आहे तो आधी आला पाहिजेत आणि हे जे आहे ते नंतर आलं पाहिजे. तर एक एक घटक बघायचा. हा जो काय घटक दिसतोय तो जसाच्या तसा दिसतोय, त्यामुळे हे येणार नाहीत. इथं हा जो काय घटक आहे तो सेम आहे, म्हणजेच हे जे काही दोन्ही टोकं असतात ते सेम आहेत. प्रश्नाकृतीमध्ये एक टोक छोटं आहे, त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर इथे हे जे काही दोन्ही भाग दिसत आहेत ते सेम दिसत आहेत, त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. तीन ऑप्शन जर कॅन्सल झाले असतील तर राहिलेला चौथा पर्याय हा ऑटोमॅटिकली त्या प्रश्नाचं उत्तर असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. अगदी सोपे प्रश्न असतात आणि आपल्याला असं वाटतं की सोपे आहे म्हणून आपण त्याची जास्त तयारी करत नाहीत, परंतु छोट्या छोट्या चुका आपल्याकडनं होत असतात. ओव्हर कॉन्फिडन्सने आपण जास्त विचार न करता थोड्याशा एखाद्या घटकावर आधारित आपण लगेच टिकमार्क करतो, गोल भरतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर चुकतं. नंतर आपल्या लक्षात येतं, परंतु आपण नंतर त्या प्रश्नाचं उत्तर करेक्ट करू शकत नाही. एकदा फिलिंग झालं की ते आपल्याला खोडता येत नाहीत. त्यामुळे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर सॉल्व करत असताना थोडंसं आपण तीस सेकंद विचार करा आणि मगच त्या ठिकाणी गोल भरा. तर अशा प्रकारे आपण जवळपास या टॉपिकवर आधारित दहा प्रश्न सॉल्व केले आहेत. अकरावा प्रश्न बघूया आपण आता. आधी दोन आला पाहिजेत, त्याच्यानंतर पाच आला पाहिजे, त्याच्यानंतर सात आला पाहिजेत. पहिल्या आकृतीमध्ये जो सात आहे तो जसाच्या तसा आला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणार नाहीत. हा जो सात आहे तो असा वरतीच आला पाहिजे. साताचं जे काही टोक आहे ते खाली नको आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन येणार नाहीत. त्याच्यानंतर <clears throat> हा जो काही पाच आहे, पाचाचा वरचा टोक हे वरतीच आलं पाहिजे, खाली नको आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार येणार नाहीत. शेवटी राहिला पर्याय क्रमांक तीन, तर हे या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. तर अशा प्रकारे छोटे छोटे एलिमेंट असतात, छोटे छोटे घटक असतात, ते छोटे छोटे घटक बघायचे आणि डायरेक्ट काही ऑप्शन असतात ते एलिमिनेट करायचे असतात. आता हा जो रंगवलेला गोल आहे हा नंतर येणार आहेत, नंतर येणार आहेत, बरोबर आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे येणार नाहीत, कारण हे आकृतीच उलटी झाली. त्याच्यानंतर <clears throat> हा जो काय भाग आहे हा भाग इकडे येणार लास्टला आणि हा जो भाग येतो इथं येणार अशा प्रकारे. त्यामुळे हा जो काय भाग दिसतोय हा भाग जसाच्या तसा आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक सुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर हे जे काय मधले जे काय ॲरो दिसत आहेत हे ॲरो या ठिकाणी बदल दिसत आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन सुद्धा येणार नाहीत. शेवटी पर्याय क्रमांक तीन राहिला, हेच या प्रश्नाचं उत्तर असेल. तर अशा प्रकारे तुम्ही, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करा. जास्तीत जास्त सराव केल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाहीत. तर अशा प्रकारे आपण जवळपास बारा प्रश्न या ठिकाणी समजून घेतले. पुन्हा एकदा सांगेल, तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा तो शेअर करा. Okay, thank you.